आषाढी एकादशी सोहळ्यानिमित्त पुणे मिरज पुणे ही विशेष डेमू ट्रेन धावणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली.
आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूर इथं होणारी अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वे प्रशासनानं गाडी क्रमांक 01147 आणि 01148 पुणे मिरज पुणे आषाढी विशेष डेमू ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतला आहे. ट्रेन नंबर 01147, 01148 पुणे मिरज पुणे आषाढी विशेष डेमू ट्रेन या गाडीच्या एकूण 12 खेपा होतील. गाडी क्रमांक 01147 पुणे मिरज विशेष डेमू ट्रेन 15 जुलै ते 20 जुलै दरम्यान पुणे रेल्वे स्थानकाहून सकाळी 8:30 वाजता निघेल आणि त्याच दिवशी सायंकाळी 4:15 वाजता मिरज रेल्वे स्थानकावर पोहोचेल. तर गाडी क्रमांक 01148 मिरज पुणे विशेष डेमू ट्रेन 15 ते 20 जुलै दरम्यान मिरज रेल्वे स्थानकाहून सायंकाळी 4:45 वाजता निघेल आणि त्याच दिवशी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी पुणे रेल्वे स्थानकावर पोहोचेल. दरम्यान पुणे मिरज पुणे या आषाढी विशेष डेमू ट्रेनला हडपसर, दौंड, जेऊर, कुर्डवाडी, मोडलिंब, पंढरपूर, सांगोला, म्हसोबा डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, कवठे महांकाळ, सलगरे, अरग आणि मिरज.